नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं. निरवडे गावाने नेहमीच विकासाची कास धरली आहे, त्यामुळे या गावाच्या विकासासाठी कुठेही निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही माजी आमदार राजन तेली यांनी दिली आहे. कामाचा शुभारंभ राजन तेली यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. निरवडे ग्रामपंचायतने पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी एक आगळावेगळा उपक्रम हाती घेतलाय. गावातील नव्याने विवाह केलेल्या दाम्पत्याने विवाह दाखला मिळवण्यासाठी आपल्या जागेत नवीन वृक्ष लागवड करून फोटो काढून ग्रामपंचायत कार्यालयात दिल्याशिवाय विवाह नोंदणीचा दाखला देण्यात येणार नाही, असा ठराव आज ग्रामसभेत घेण्यात आला. गोव्याला आणखी एक वंदे भारत एक्सप्रेस मिळाली आहे. कर्नाटकातील मंगळूर ते मडगाव या मार्गावर ही नवी वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे. येत्या 30 डिसेंबरपासून या सेवेस सुरुवात होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या गाडीला आभासी पद्धतीने झेंडा दाखवला जाणार आहे. कसाल हेदूळ malvan रस्त्यावर मोठमोठ्या खड्ड्यांचे साम्राज्य पसरले, त्यामुळे प्रवाशांना या रस्त्याने ये जा करताना नाहक त्रास सहन करावा लागतोय. निवडणुका आल्या की फक्त आश्वासने देण्याचे काम राजकारणी करतात, निवडणुका झाल्या की याकडे ढुंकूनही पाहत नाही, असा आरोप स्थानिकांनी केला. नववर्षाच्या स्वागतासाठी व ज्यामुळे देवगडची ओळख आहे असा जल्लोष कार्यक्रम उद्या शनिवार दिनांक 30 डिसेंबरपासून सुरू होत असून कार्यक्रमाच्या शुभारंभासाठी आमदार नितेश राणे उपस्थित राहणार आहेत. याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.